मी Bhimrao Khobragade, राजुरा, जिल्हा चंद्रपूर. सावित्री माई दीन दुबळ्यांची आई, सावित्री माई दीन दुबळ्यांची आई, अशी झाली न होणार नाही. सावित्री माई दीन दुबळ्यांची आई, अशी झाली न होणार नाही. सावित्री माई. सातारा नायगाव येथील नेवासेची लेक, सावित्री जोडी बाजुडी लाखात एक. अशी ज्ञान ज्योती सावित्री आई, अशी ज्ञान ज्योती सावित्री आई, सर्वांना प्रकाश देई. सावित्री माई दीन दुबळ्यांची आई, अशी झाली ना होणार नाही. सावित्री माई. सावित्री माता अशिक्षित होती, ज्योतिबानी पेटाविली ज्ञानाची पणती. अशी गुणवान सावित्रीबाई, अशी गुणवान सावित्रीबाई, सारा देशाचा गुणगान गाई. सावित्री माई दीन दुबळ्यांची आई, अशी झाली न होणार नाही. सावित्री माई. मुलीसाठी शाळा काढले 1848 ला, त्यावर शिक्षिका नेमले सावित्री माईला. पहिल्या स्त्री शिक्षिका मुख्याध्यापिका, पहिल्या स्त्री शिक्षिका मुख्याध्यापिका बनल्या सावित्री आई. सावित्री माई दीन दुबळ्यांची आई, अशी झाली ना होणार नाही. सावित्री माई. शाळेत जाताना शेण गोटे अंगावर घेई, पिशवीमध्ये एक साडी टाकून नेई. तरी सावित्री माई, तरी सावित्री माई जराही घाबरल्या नाही. सावित्री माई दीन दुबळ्यांची आई, अशी झाली ना होणार नाही. सावित्री माई. हो, हो, हो.
इतिहास घडविला सावित्री ज्योतिबाने, शिक्षणाचा पाया रचला परिवर्तनाने. समाज सुधारक कवयित्री, समाज सुधारक कवयित्री झाल्या सावित्री माई. सावित्री माई दीन दुबळ्यांची आई, सावित्री माई दीन दुबळ्यांची आई, अशी झाली न होणार नाही. सावित्री माई हो हो हो, सावित्री माई दीन दुबळ्यांची आई, सावित्री माई दीन दुबळ्यांची आई, अशी झाली न होणार नाही. सावित्री माई, सावित्री माई दीन दुबळ्यांची आई, अशी झाली न होणार नाही. सावित्री माई. धन्यवाद. जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.